राज्य सरकारचा ओबीसी विद्यार्थ्यांच्या भावनांशी खेळ. ओबीसींचे बहात्तर वसतिगृह अजूनही सुरू नाही. कनिष्ठ महाविद्यालयीन व पदवीचे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना लाभ द्या. ओबीसी सेवा संघाचा आंदोलनाचा राज्य सरकारला इशारा.
नमस्कार, AUS DASTAK यूट्यूब चॅनलमध्ये मी उमेश सिंगनजुडे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. राज्य सरकार ओबीसी विद्यार्थ्यांच्या भावनांशी खेळत आहे असा आरोप ओबीसी सेवा संघाचे जिल्हा अध्यक्ष गोपाल सेलोकर यांनी केला आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने पाच मार्च दोन हजार चोवीसला घोषणा केली होती की आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये दोन वसतिगृह सुरू करू. त्यानुसार वेळापत्रक जाहीर करण्यात आलं, विद्यार्थ्यांकडून आवेदन पत्रही घेण्यात आलं, परंतु प्रत्यक्षात मात्र कोणत्याही जिल्ह्यामध्ये ओबीसींसाठी सुरू करण्यात आलेले बहात्तर वसतिगृह वास्तवात सुरू होऊ शकले नाही. सध्या शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीसला सुरुवात झालेली आहे. नुकताच राजर्षी शाहू महाराज यांची जयंती साजरी झाली. राजर्षी शाहू महाराज यांनी सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये वसतिगृहांना सुरुवात केली आणि म्हणून त्यांच्या जयंतीनिमित्त राज्य सरकार ओबीसींसाठी वसतिगृह सुरू करतील अशी आशा ओबीसी संघटनांना व ओबीसी विद्यार्थ्यांना होती, परंतु अजूनपर्यंत राज्य सरकारने कोणत्याही जिल्ह्यामध्ये वसतिगृह सुरू केले नाही. परत या वसतिगृहामध्ये केवळ व्यावसायिक अभ्यासक्रम घेणाऱ्या विद्यार्थ्यांनाच प्रवेश मिळणार आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी अकरावी, बारावी आणि पदवीला शिक्षण घेणारे विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर ग्रामीण विभागातून येत असतात आणि अशा विद्यार्थ्यांना या वसतिगृहामध्ये प्रवेश मिळावा, त्याचबरोबर या विद्यार्थ्यांना या वसतिगृहामध्ये प्रवेश मिळणार नाही अशांसाठी स्वाधार योजना लागू करावी अशा प्रकारची मागणी ओबीसी सेवा संघाने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना केली आहे. या संदर्भात निवेदन ओबीसी सेवा संघ जिल्हा भंडाऱ्याचे पदाधिकारी श्री गोपाल सेलोकर, संजीव बोरकर, गोपाल देशमुख,
उपाध्यक्ष श्रीकृष्ण पडोळे, अरुण जगनाडे, भाऊराव वंजारी, सुभाष खंडाईत, गोपाल देशमुख, सुभाष पाल, दीपक चिमणकर, लता बोरकर यांनी जिल्हाधिकारी बेहलपात्रे मॅडम निवासी यांना निवेदन दिले आहे.
राज्य सरकारने ओबीसी विद्यार्थ्यांच्या भावनेशी खेळू नये, त्यांची बहात्तर वसतिगृह त्वरित सुरू करावी, त्यांना स्वाधार योजना लागू कराव्या. त्याचबरोबर या वसतिगृहामध्ये कनिष्ठ महाविद्यालयीन विद्यार्थी आणि पदवीचे शिक्षण घेत असलेले बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमात सहभागी झालेले विद्यार्थी या सर्वांना प्रवेश द्यावा अशा प्रकारची मागणी करण्यात येत आहे. सरकारने ही मागणी मान्य न केल्यास या संदर्भात मोठं आंदोलन ओबीसी सेवा संघाच्या माध्यमातून केलं जाईल असं
इशारा ओबीसी सेवा संघटनेने राज्य सरकारला दिला आहे.
अशीच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS DASTAK यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.